नमस्कार. माझा माझी मी ओळख करून देतो. अ, दिनकर धवळ्या रांदडा, मुक्काम टोंगीरपाडा, ग्रामपंचायत न्याहाळे बुद्रुक. या निहाळा ग्रामपंचायतमध्ये एक सरपंच लेडीज, तिचा नवरा हा एक गृह खात्याचा म्हणून एक पोलीस शिपाई आहे. या टोंगीरपाड्याचा रस्त्याचा काम चालू करायच्या वेळेस स्वतः तो पोलीस कर्मचारी इथं आला आणि त्यांनी संध्याकाळचे सहाच्या अ, दरम्यान त्यांनी मशीन लावून काम चालू केलं. आमचे गाववाल्यांनी विचार केला का काम कुठल्या पद्धतीने चालू आहे, तर मग सहज आम्ही आमचे गाववाले सगळे जमून आणि त्या ठेकेदाराकडं आलो. तो अ, एक पोलीस म्हणून तो ठेकेदार होता, त्या सरपंच बाईचा नवरा. मग त्याच्याकडं आलो, सहजपणे विचारला का तुम्ही हे काम चालू केलं आहे, कुठल्या पद्धतीने करणार आहात? तर तो पोलीस, तो जो ठेकेदार होता तो बोलला का बुवा अ, काम मी आत्ता फक्त खाली, म्हणजे त्याला एक असं आम्ही बोललो का तुम्ही भराव करून देणार आहात, खाली भरावच का खडीकरण करून किंवा भरावच दाबून देणार आहात? तर तो बोलतो का भरावही आम्ही दाबून देणार नाही आणि खडीकरणही करून देणार नाही, खाली आमचा फक्त यावर्षी भरावाचंच काम आहे. मग आमची अडचण त्याच्यासमोर आम्ही मांडली. आम्ही बोललो का तुम्ही आता जर भराव करून दिला तर मग पावसाळ्याची आमची सगळी अडचण होऊन जाते ना, असं आम्ही त्याला बोललो. परंतु तो एक असा विषय झाला का तुम्ही जर तुम्हाला काम करायचंच होता तर मग तुम्ही काम मे महिन्याच्या अगोदर केला पाहिजे होता, नाही तर मग मे महिन्यात तरी पण केला असता, नाहीच तर मग आता काम थांबवून दिवाळीला चालू करा. तर तो लगेच आमच्यावर दादागिरीची भाषा वापरू राहिला. मग तिथं थोडासा तो वाद निर्माण झाला आणि तो स्वतः बोलला का तुम्हाला जे करायचं ते करा, मी स्वतः सरपंच आहे. मग तो एक पोरांनी त्याला सांगितलं का तू कसा सरपंच आहेस, तू तर शासकीय नोकर आहेस, सरपंच दुसरा आहे आणि तू कसं स्वतः सरपंच बोलतोस, मी स्वतः सरपंच आहे, मी माझे मी करून घेईन. आणि परत असाही तो बोलतो, काही जे माझे गावाले होते त्यांना सांगत होता का तू जो म्हणजे एखादा समजून सांगतो त्याला लगेच उलटा शब्द वापरतो का तू रहिवासी आहेस काय. मग त्या माणसाला शासनाने घरकुल दिला आहे, घरपट्टी फाटत आहे, रेशन कार्ड त्याच्याकडे आहे, आधार कार्ड आहे, आणि त्याला बोलतो का तू इथला रहिवासी आहेस का. मग ते हे शासनाने कसं काय दिलं त्याला, इथला रहिवासी नाही तर मग एवढी शासनाची योजना कशी काय दिली.
बोल.
आणि असा विषय आहे, ग्रामपंचायतमध्ये आमचे एक सदस्य आहेत आणि उपसरपंच आहे, त्यांच्याशी सुद्धा हा तो ते सरपंच बाईचा नवरा वाद घालितो, त्यांना ऑफिसमधून हुडकावून लावितो. मग त्या सदस्य लोकांचं ऐकत नाही तर आमचे सामान्य माणसाचं काय हे ऐकतील? सरपंच बोलत नाही आणि तिचा नवरा जर प्रत्येकाशी वाद घालितो आणि सामान्य माणसाला हाकलून लावितो, मग तो जनतेचा सरपंच आहे, हा जनतेचा प्रतिनिधी आहे, त्यांनी प्रत्येक माणसाला सहकार्य करायला पाहिजे होता. तर तो लगेच तिचा नवरा लगेच दांडगाशाही करून राहिला, दादागिरीची भाषा करून राहिला. आणि गेले दीड वर्षापासून सगळा कार्यकारभार स्वतः तो पोलीस कर्मचारी असून सुद्धा तो स्वतः सांभाळून राहिला आहे. मग तो तिकडं शासनाची फसवणूक करून इकडं राजकारण करायला येतो का, तिकडं नोकरी ते करीतो, ड्युटी करीतो का इकडं हो कारभार सांभाळायला येतो? ग्रामपंचायतची कामं कुठली असली तिथं नाही सरपंच राहत, नाही तिथं ग्रामसेवक राहत, आणि हा शासनाचा अधिकारी हाच फक्त तिथं राहतो कामा करून घ्यायला. मग याला कुठला अधिकारी एवढा दिला शासनाने?
चल.
बोलो. चॅनेलच्या माध्यमातून अजून एक माहिती मी देतो. सतरा तारखेला संध्याकाळी सहा वाजता हा प्रकार घडला, परंतु अजून तो आम्हाला एवढे दिवस, आज किती तारीख,
हं.
आजपर्यंत, आज चोवीस तेवीस तारीख, तर हा प्रत्येक दोन दिवसांनी फोन करून आम्हाला दमदाट्या देऊन राहिला आहे.
आम्हाला धमक्या देतो.
म्हणजे एवढं त्याला स्वतःला वाटतं का मी पोलीस अधिकारी म्हणूनच साधे सामान्य माणसाला एवढी दमदाटी.
याच्यावरती पोलीस कर्मचाऱ्यांनी काहीतरी दखल घ्यावी.
या हां याच्यावर कुठल्याही परिस्थितीत शासनाचे कायदा कायद्या नियमानुसार कारवाई व्हावी ही आमची विनंती.